नमस्कार मित्रांनो, मनोज जरांगेंचं हे आमरण उपोषण संपलं असलं किंवा आंदोलन संपलं असलं तरी या निमित्ताने उपस्थित झालेले अनेक प्रश्न लोकांना आणि खास करून महायुतीच्या समर्थकांना, भाजपाच्या समर्थकांना सतावत आहेत. अवघ्या वर्षभरापूर्वी शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपा यांच्या महायुतीने महाराष्ट्रात चमत्कार केला. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी जवळपास ऐंशी टक्के जागा, ऐंशी टक्क्याहून जास्त जागांवर विजय मिळवला. भाजपा जवळपास स्वबळावर त्यांना यश मिळालं. बहुमतापासनं अवघ्या काही जागांचं अंतर त्यांना उरलं. एवढं यश आतापर्यंत फक्त आम आदमी पार्टीला दिल्लीमध्ये किंवा तृणमूल काँग्रेसला बंगालमध्ये किंवा अशा ठिकाणी मिळताना बघितलं होतं. महाराष्ट्रात महाराष्ट्रातला आधारवड, जाणता राजा वगैरे स्वतःला म्हणवून घेणारे किंवा कार्यकर्त्यांकडनं म्हणवले जाणारे शरद पवार शंभरही गाठू शकले नव्हते विधानसभेत. आणि अशा परिस्थितीत हे जे यश आहे त्यामुळे आता काही महाराष्ट्रात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट किंवा उबाठा सेना यांचं काही खरं नाही असं अनेकांना वाटत होतं. पण सरकारला वर्ष पूर्ण व्हायच्या आत हे जे मनोज जरांगेंचं आंदोलन मुंबईत येऊन थडकलं तेव्हा अनेकांना अनेक गोष्टींची जाणीव झाली. महायुतीत सगळं आलबेल आहे का? का अंतर्गत मतभेदांनी महायुती पोखरली आहे? भाजपात देवेंद्र फडणवीसांचं नेतृत्व, कारण एकीकडे देवेंद्र फडणवीसांनी दिल्लीला जावं, त्यांची इच्छा अजून नाही आहे, पण तरी त्यांनी दिल्लीला जावं आणि देशाचं नेतृत्व करावं असं वाटणारा एक वर्ग आहे. पण दुसरीकडे महाराष्ट्र भाजपातच त्यांना थेट कोणी आव्हान देत नसलं तरी त्यांनी पुढे जाऊ नये असं वाटणाऱ्यांचीही काही शक्ती या आंदोलनात दिसली का? हे प्रश्न भाजप समर्थक मतदारांना, नागरिकांना पडलेले आहेत. एकनाथ शिंदेबद्दल तर सगळ्यात जास्त टीका झाली. एक अशी कुजबूज आणि मी केलेल्या व्हिडिओच्याही खाली ज्या प्रतिक्रिया येतात त्यांच्यामध्ये, समाज माध्यमांमध्ये ही कुजबूज यावेळेला जरा जास्त जोरात ऐकायला मिळाली की एकनाथ शिंदेंचं मुख्यमंत्रीपदाचं स्वप्न हुकल्यामुळे ते अजूनही नाराज आहेत.
गेल्या काही महिन्यात त्यांचे, त्यांच्या पक्षाचे मंत्री, आमदार यांच्याबद्दल ज्या काही बातम्या समोर येत आहेत त्या मुख्यतः उबाठा सेनेकडनं चालवल्या जात आहेत. पण त्या बातम्या, त्या सगळ्या हेडलाईन्स, ती प्रकरणं ही सगळी सरकारमधलंच कोणीतरी आणि सरकारमधलंच कोणीतरी म्हणजे देवेंद्र फडणवीसच बाहेर काढून उबाठा सेनेला देत आहेत आणि एकनाथ शिंदेंचं किंवा त्यांच्या पक्षाचं खच्चीकरण करण्याचे प्रयत्न करत आहेत. त्यांच्याच पक्षात त्यांना समांतर असं नेतृत्व कोकणातलंच तयार करण्याचा प्रयत्न केला जात आहे. अशा चर्चा सातत्याने कुजबूज त्यांची समाजमाध्यमांवर होत असते आणि म्हणून या सगळ्याचा बदला म्हणून, या सगळ्याला एक दाखवायला म्हणून मनोज जरांगेंना ज्यांनी कोणी पडद्यामागून पाठबळ दिलं त्याच्यामध्ये एकनाथ शिंदेच असावेत. आणि मग याला विचारलं की याला आधार काय, हे कशाच्या आधारावर तुम्ही बोलता, तर त्याला एक असा तर्क लावला जातो की बघा, एकनाथ शिंदे जेव्हा जेव्हा नाराज असतात तेव्हा ते दरे या आपल्या गावी जातात. हे प्रत्येक नेत्याचं एक स्टाईल असते दाखवायची की ते नाराज आहेत. उद्धव ठाकरे नाराज असले की फोन उचलत नाहीत, नाराज नसले तरी ते बरेचदा फोन उचलत नाहीत ही वेगळीच गोष्ट आहे, पण नाराज असले तर ते फोन, मित्रांचेही फोन उचलत नाहीत. आणि एकनाथ शिंदे नाराज असले की ते गावाला जाऊन शेती करतात दोन दोन तीन तीन दिवस, म्हणजे आपल्या सहकाऱ्यांची मंत्रिपदाची वर्णी लावायची असेल किंवा पालकमंत्रीपदाचा वाटप असेल, अशा काही गोष्टींवर मतभेद झाले की ते जाऊन शेती करतात, असं एक चित्र त्यांच्याबद्दल रंगवलं जातं. आणि त्यामुळे याही वेळेला एकनाथ शिंदे गणपतीसाठी गावाला गेले तेव्हा असं एक कुजबूज झाली की एकनाथ शिंदे जाणीवपूर्वक देवेंद्र फडणवीसांना संकटात टाकून मजा बघायला गावाला गेले, अशीच चर्चा अजितदादा पवारांबद्दलही की अजित पवारही या सगळ्या आंदोलनामध्ये त्यांनी किंवा त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी नेमकी काय भूमिका घेतली, ते या सगळ्यापासून दूर का राहिले, त्यांच्या पक्षातल्या काही जणांनी या आंदोलकांना मदत केली का, शिवसेनेच्या काही नेत्यांनी, काही आमदारांनी याला मदत केली का, भाजपाच्याही काही आमदारांनी, काही मंत्र्यांनी ज्यांची नाराजी काही प्रमाणात आहे त्यांनी या आंदोलनाला मदत केली का. अनेकदा प्रत्यक्षात वस्तुस्थिती काय आहे त्याच्यापेक्षा लोकांचं परसेप्शन, लोकांची त्याच्याबद्दलची असलेली एक विचारपद्धती अनेकदा अतिशय महत्त्वाची ठरते.
भाजपाच्या बाबतीतही मी मागचं मी मला तर हे आठवतंय की जेव्हा मनोज जरांगेंचं आंदोलन पहिलं आंदोलन झालं होतं आणि तेव्हा तो लाठीचार्ज झाला होता आणि त्याचं एक मोठं काहीतरी संकट येतं याची चाहूल लागली होती, तेव्हा भाजपाला आपल्या मराठा आमदारांना फोन करून सांगावं लागलं होतं की तुम्ही व्यक्त व्हा देवेंद्र फडणवीसांच्या बाजूने किंवा भाजपाची भूमिका मांडायला व्हिडिओ करा. यावेळेला सुरुवातीला तसं दिसलं नसलं, म्हणजे मनोज जरांगे आंदोलन करण्याच्या आधी मुंबईच्या पूर्व द्रुतगती मार्गावर अनेक ठिकाणी मी बॅनर बघितले आणि त्याच्यात देवेंद्र फडणवीसांचं समर्थन करणारे बॅनर, त्याच्यामध्ये प्रसाद लाड, प्रवीण दरेकर, निरंजन डावखरे, म्हणजे मी बघितलेलं सांगतो, इतरांनी केलं नाही अशातला म्हणणं नाही, पण या सगळ्या आंदोलन काळात तसं बघायला गेलं तर मराठा समाजाच्या नितेश राणेंनी ज्या प्रकारे देवेंद्र फडणवीसांची बाजू घेऊन जरांगेंची सामना केला आणि त्याच्यावर मनोज जरांगेंनीही त्यांना त्याच भाषेत सुनावण्याचा, खरं म्हणजे त्यांच्याच त्यांच्या म्हणजे जरांगेंच्या भाषेत सुनावण्याचा प्रयत्न केला, तो दिसला. चंद्रकांत दादा पाटलांनी काही वक्तव्य केलं पण त्यांच्यावरही जरांगेंनी हल्ला केला आणि त्यामुळे मग हा प्रश्न येतो की खरंच महायुतीमध्ये सगळं काही आलबेल आहे का? कोणीतरी देवेंद्र फडणवीसांना त्यांच्या पायात पाय घालून पाडण्याचा प्रयत्न तर करत नाहीये का? किंवा जर त्यांच्यावर संकट आलं असेल तर आपल्याला काय त्याशी देणं घेणं, बघूया आपण, गंमत बघूया, अशा पद्धतीने कोणी वागतंय का? तर मला असं वाटतं की या सगळ्याची सुतावरनं स्वर्ग काढ गाठायच्या आधी काही जमिनीवरचीही गोष्टी समजून घेणं आवश्यक आहे. राजकारणात सगळेजण जे नेते असतात, अगदी आमदारही काही लाख मतांनी निवडून येत असतात, खासदार तर लाखो मतांनी निवडून येत असतात, पण असं असलं तरी राजकारणात पन्नास हजार एक लाख लोक अनेकदा तख्त पालवू पालटवू शकतात. रस्त्यावर ज्या पन्नास साठ हजार लोक उतरतात तेव्हा मोठमोठे नेत्यांनाही विचार करावा लागतो. बाकी आत्ताच्या राजकारणातलं तर जाऊ द्या, अगदी स्वातंत्र्याच्या चळवळीतही महात्मा गांधींचं उदाहरण घ्या, म्हणजे देशातले सगळ्यात लोकप्रिय स्वातंत्र्य चळवळ घराघरात पोचवणारे नेते म्हणून महात्मा गांधींचा उल्लेख केला जातो. पण महात्मा गांधींनीही वेळोवेळी घेतलेली भूमिका किंवा त्यांच्या अहिंसेच्या तत्वाला सोयीस्कर दिलेली मुरड, याच्यातले पहिली गोष्ट मला आठवते जेव्हा शहीद भगतसिंग म्हणजे भगतसिंग राजगुरू सुखदेव यांना फाशीची शिक्षा ठोठावली आणि त्याच्याविरुद्ध संपूर्ण देशात वातावरण पेटलं आणि महात्मा गांधींनी एक भूमिका घेतली होती, तेव्हा त्याचा जेव्हा विरोध व्हायला लागला किंवा मग काँग्रेसची पूर्ण स्वातंत्र्याची मागणी, त्याच्या वेळेला महात्मा गांधींची भूमिका आणि काँग्रेसमधल्या तरुण पिढीची भूमिका, म्हणजे जेव्हा नेत्याला कळतं की समाजातला एक घटक खूप ॲग्रेसिव्हरित्या आपली भूमिका मांडतोय, त्या बाकीचे जणही भूमिका घ्यायचं टाळतात किंवा त्या मॉबला, त्या जमावाला, त्या गटाला साजेशी अशी भूमिका घेतात. काही नाही झालं तर पडद्यामागनं त्यांना मदत करतात. याचा दरवेळेला उद्देश असा नसतो की पक्षाच्या सर्वोच्च नेत्याला किंवा युतीच्या सर्वोच्च नेत्याला खाली खेचायचंय, पण त्यांची वृत्ती अशी असते की मला माझी आमदारकी टिकवायची आहे, देशात काय होणार, राज्यात काय होणार याच्याशी मला काही देणं घेणं नाही आणि या लोकांना जर मी मदत केली नाही तर पुढच्या विधानसभेला माझी आमदारकी धोक्यात येईल आणि त्यामुळे चल पैसे हवे तर पैसे घे, गाड्या हवे तर गाड्या घे, ही गोष्ट असू शकते. दुसरी गोष्ट ही खरी आहे की जेवढं बहुमत जास्त तेवढं सरकारवरचं केंद्रीकरण जास्त. मी असं नाही म्हणणार देवेंद्र फडणवीसांचं वर्चस्व, पण देवेंद्र फडणवीस, अजितदादा, एकनाथ शिंदे या तिघांचा आपापल्या पक्षावरचा होल्डही वाढलेला आहे, कारण विरोधी पक्षाची ताकद संपलेली आहे जवळपास आणि त्याच्यामुळे मग पक्षांतर्गत नाराजी जास्त, गटांतर्गत, युतीच्या अंतर्गत नाराजी जास्त आणि त्यामुळे अशा प्रकारच्या गोष्टी होऊ शकतात. पण अनेकदा असं असतं की राजकारणात तुम्हाला नेतृत्व करायचं असतं तेव्हा अनेकदा एकट्याची लढाई असते, ती लढाई तुम्हाला एकट्याला लढायची असते. तुम्ही जर हरलात तर तुम्ही आत्तापर्यंत केलेलं सगळ्या चांगल्या गोष्टी, सगळी चांगली कामं मातीमोल होऊ शकतात. पण जर तुम्हाला पुढे जायचं असेल तर तुम्हाला एकट्याने लढावं लागतं आणि एकट्याने जिंकावंही लागतं. आणि त्यामुळे ही गोष्ट जाणवत असली की कुठेतरी देवेंद्र फडणवीस ही लढाई, म्हणजे एवढ्या सगळ्या आमदारांच्या पाठिंब्यावर मुख्यमंत्री झालेले देवेंद्र फडणवीस ही लढाई एकट्याने लढतायत का असं चित्र निर्माण झालं असलं तरी त्याच्यात आश्चर्य वाटण्याचं कारण नाहीये, कारण ही लढाई एकट्याला लढायची असते. जेव्हा गुजरात दंग्यांसाठी मोदींवर ठपका ठेवला होता तेव्हा नेते म्हणून मोदींनाही ती लढाई एकट्याला लढावी लागली होती. त्याच्यातनं ते तावून सुलाखून बाहेर आले. देवेंद्र फडणवीसांनी ही लढाई एकट्याने लढली तर ते देखील तावून सुलाखून बाहेर येतील. आणि अनेकदा देवेंद्र फडणवीस शांत राहतात, संयम बाळगतात, त्यामुळे त्यांच्या समर्थकांना आणखीन चिंता होते की हे बोलत का नाहीये, त्याचा अर्थ नक्कीच काहीतरी कट कारस्थान आहे, नक्कीच काहीतरी असं चालू आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की या गोष्टींकडे राजकीय चष्म्यातनं लगेच न बघता आपणही थोडा संयम दाखवण्याची गरज आहे.
जे या आंदोलनात पडद्यामागून सहभागी असतील, कदाचित कुठल्या मजबुरीपोटी, कदाचित कुठल्या असूयेपोटी मदत करत असतील, त्यांचा सगळ्यांचा हिशोब हा ठेवला गेलेला आहेच आहे आणि तो योग्य वेळेला योग्य ठिकाणी मांडला जाईलच. पण लगेच त्याच्यावरनं निष्कर्ष काढायची गरज नाही. अनेकदा माणूस मजबुरीतून वागतो. राजकीय नेत्याला शेवटी लोकांच्यात राहायचं असतं आणि लोक म्हणजे काही संपूर्ण लोकसंख्या नाही, लोक म्हणजे आपल्या मतदार क्षेत्रातले सगळे मतदार नाही. अनेकदा पाच पन्नास डोकी समाजाचा मूड ठरवत असतात आणि त्यामुळे अशा गोष्टींचा जरी सुगावा आपल्याला लागलाय असं वाटत असलं, अशा गोष्टी जरी काहीतरी होत आहेत असं वाटत असलं तरी निरीक्षकाच्या भूमिकेतनं त्याच्याकडे बघावं. अशा जर काही गोष्टी होत असतील तर त्याचे पडसाद येणाऱ्या भविष्यकाळात जाणवतील. पण जर ते जाणवले नाहीत आणि सरकार एक दिलाने एकमुखाने काम करत राहिलं, आज तुम्ही देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया बघा, त्यांनी अजित पवार आणि एकनाथ शिंदेंचेही आभार मानले. ती औपचारिकता होती का मनापासून होतं त्याच्यावर मतभेद होऊ शकते, पण त्याच्यावर व्यक्त न होता निरीक्षकाच्या भूमिकेतनं बघत राहा. काही कनेक्टिंग the dots जाणवले तर व्यक्त व्हा, अन्यथा अशा प्रकारे व्यक्त होऊन जे मॅन्डेट जनतेने दिलेलं आहे, जे बहुमत लोकांनी दिलेलं आहे, ते कुस्करण्याचा प्रयत्न आपल्या पद्धतीने आपल्या स्वतःच्या स्तरावर करू नका, एवढीच कळकळीची विनंती आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा M H forty eight.